रुग्णांच्या विविध आजारासाठी सहजरित्या मेडिकल उपलब्ध व्हावे म्हणून Naygao•शहरातील डी बी पाटील कॉम्प्लेक्समध्ये दिग्विजय मेडिकल स्टोअरचे उद्घाटन माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते तर माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर, कॉम्रेड देवराव आईलवार, बालाजी पवार, डॉक्टर शंकर गुडुमवार, रवींद्र भालेराव, मारुती कदम, राणा मेटकर, भीमराव बैलके आदी मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाले आहे. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दिग्विजय मेडिकल स्टोअरचे उद्घाटन करून पूजन केल्यानंतर डॉक्टर भीष्म झुंजारे, डॉक्टर प्रतिभा झुंजारे, माबा नरंगलकर, श्रीमती सुंदराताई झुंजारे, राधाकृष्ण झुंजारे, डॉक्टर अर्जुन झुंजारे या परिवाराकडून सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला असून सुरुवातीस प्रास्ताविक डॉक्टर भीष्म झुंजारे यांनी केल्यानंतर या प्रसंगी माजी आमदार वसंतराव चव्हाण म्हणाले की या धावपळीच्या दगदगीच्या जीवनात अनेक व्यक्तींना विविध आजारासाठी सामोरे जावे लागत आहे, म्हणून अशा लोकांच्या सेवेसाठी Naygao•शहरात मेडिकल असणे गरजेचे आहे, असे सांगत त्यांनी यावेळी भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी Bhaurao Patil Chavan, Pandharinath Bhalerao, Dattatray Ailwar, doctor D S Shipale, doctor Vishwas Chavan and Khushal Patil and B A M Waghmare, doctor Prabhakar Gaikwad, doctor Prakash Gaikwad, Laxman Patil Adkine, Pawan Gadewar, Sandeep Kulkarni, अध्यक्ष चव्हाण, संजय मामिडवार, चंद्रकांत आईलवार, प्रकाश बैलकवाड, राजेंद्र मंडीकर यासह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्तम गायकवाड व प्राचार्य पंढरी कोतेवार यांनी केले, तर आभार बापूराव गायकवाड यांनी मानले. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अ, नुकतेच दिग्विजय मेडिकल स्टोअरचे उद्घाटन झालेले आहे आणि या उद्घाटनासाठी आदरणीय माजी आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब, माजी शिक्षण सभापती शिवराजजी होटाळकर साहेब यांचं आगमन झाले आहे आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झाले आहे. याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी या दिग्विजय मेडिकल स्टोअरचे अ, डॉक्टर साहेब, डॉक्टर झुंजारे साहेब या ठिकाणी अ, बोलणार आहेत. डॉक्टर झुंजारे साहेब.
आज दिग्विजय Naygao येथे आज दिग्विजय मेडिकल Naygao येथे आज उद्घाटन आज झुंजारे दादाचा दवाखाना शाखा आहे. येथे माफक दरामध्ये आणि सर्व उपचार घेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. दवाखाना या ठिकाणी आम्ही सर्व उपचार कार्यक्रम.